GR आम्ही क्वालिफाय होत नसू तर मग आम्ही मिटिंगला येऊन रेकमेंडेशन करून उपयोग काय मग त्याचा? आणि मग समान न्याय असावा ना. आम्ही चार खासदार आहोत. मग मावळला जो न्याय मिळतो तो शिरूर आणि बारामतीला मिळावा, ही गोष्ट आहे. मग एक काहीतरी नक्की ठरवूया की अधिकार आहेत का नाही.
पहिल्यांदा मावळला काहीतरी मिळालं तर मावळ
मी स्वागत करते त्याचं. मी पहिलं, तुम्ही माझं पहिल्यापासून ऐका, मी म्हणलं स्वागत आहे तुम्हाला मिळालं तर.
मावळला काहीतरी मिळाले ताई. किती वेळा मावळ मावळ बारामती, किती वेळा आम्ही कधी बारामती आजपर्यंत बोललो का आयुष्यात?
ते म्हणताय
बारामतीला काही असं नाही.
तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही.
आम्ही आमची चूक नाही, नाही बोललो असं नाही.
ग्रामीण विकासामध्ये यावेळेला या बाबतीमध्ये नेहमीप्रमाणे न करता काय व्हायला लागलंय की मोठ्या ज्या ग्रामपंचायत आपल्याकडं.
GR आम्ही क्वालिफाय होत नसू तर मग आम्ही मिटिंगला येऊन रेकमेंडेशन करून उपयोग काय मग त्याचा? आणि मग समान न्याय असावा ना. आम्ही चार खासदार आहोत. मग मावळला जो न्याय मिळतो तो शिरूर आणि बारामतीला मिळावा, ही गोष्ट आहे. मग एक काहीतरी नक्की ठरवूया की अधिकार आहेत का नाही.
पहिल्यांदा मावळला काहीतरी मिळालं तर मावळ
मी स्वागत करते त्याचं. मी पहिलं, तुम्ही माझं पहिल्यापासून ऐका, मी म्हणलं स्वागत आहे तुम्हाला मिळालं तर.
मावळला काहीतरी मिळाले ताई. किती वेळा मावळ मावळ बारामती, किती वेळा आम्ही कधी बारामती आजपर्यंत बोललो का आयुष्यात?
ते म्हणताय
बारामतीला काही असं नाही.
तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही.
आम्ही आमची चूक नाही, नाही बोललो असं नाही.
ग्रामीण विकासामध्ये यावेळेला या बाबतीमध्ये नेहमीप्रमाणे न करता काय व्हायला लागलंय की मोठ्या ज्या ग्रामपंचायत आपल्याकडं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.